नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला बटाटा आणि साबुदाण्याची खुसखुशीत चकली करून दाखवणार आहे. महाशिवरात्रीला ही चकली तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही बघू शकतात किती खुसखुशीत ही चकली झालेली आहे. करायलाही सोपी आणि खायलाही उत्तम ही चकली लागते. मी ह्या चकल्या तळून तुम्हाला दाखवलेल्या आहेत. ह्या चकल्या कशा करायच्या ते आपण बघूया. तुम्ही बघू शकता तिप्पट चौपट ही चकली छान फुललेली आहे. मात्र ही चकली आपल्याला उन्हात छान कडकडीत उन्हात 2 दिवस वाळवून घ्यायची आहे. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या चकल्या वाळून तयार आहे. आता मी हे भांडं भरून साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणा अर्धा किलो आहे. भांडं मात्र आपण मोजून घ्यायचं आहे की किती साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे. आता एका मोठ्या पातेल्यात हा साबुदाणा आपल्याला भिजवायचा आहे. तो कसा भिजवायचा, आपण साबुदाण्याची खिचडी करतो ना तसाच साबुदाणा हा भिजवून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा कधी भिजवायचा आहे, तर आपल्याला उद्या दुसऱ्या दिवशी जर चकल्या करायच्या असतील तर हा साबुदाणा आपल्याला आदल्या दिवशी 2 वाजता दुपारी भिजवायचा आहे. म्हणजे 7 ते 8 तासासाठी छान हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता 2 वेळा हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर इंचभर वर पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपण साबुदाण्याच्या खिचडीला जसा भिजवतो सेम तसाच हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. 2 वेळा मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि हा साबुदाणा मी भिजत टाकलेला आहे. 2-2.5 वाजलेले आहेत तेव्हा मी हा साबुदाणा भिजत टाकलेला आहे. तुम्हाला मी पाणी पण किती टाकायचं ते दाखवते. हे बघा, हे 1 वाटी आणि किंचित वर म्हणजे हे 1.25 वाटी मी पाणी यात टाकलेलं आहे. म्हणजे वाटीने सुद्धा तुम्हाला प्रमाण त्याचं दाखवलेलं आहे. आता हा साबुदाणा आपल्याला 7 ते 8 तासासाठी भिजवायचा आहे. मी झाकून ठेवलेला आहे. 7 ते 8 तासानंतर आपल्याला तो उघडायचा आहे. म्हणजे जवळजवळ मी रात्री 11 वाजता हा बघितलेला आहे. तर हा साबुदाणा छान आपला भिजलेला आहे. आपण खिचडीला कसं करतो तसाच सेम. आता आपल्याला जेवढा मी साबुदाणा घेतला होता तेवढंच पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे. कमी जास्त करायचं नाही आहे हे पाणी. तेवढंच मी जेवढा साबुदाणा त्या पातेल्याने घेतलेला होता मोजून तेवढाच आपल्याला पाणी उकळत ठेवायचं आहे. आता मी पाणी ठेवलेलं आहे उकळत. पाणी उकळायला मात्र आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. मी पाणी उकळायला ठेवलं आहे तोपर्यंत आपल्याला हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. भिजवण्याच्या अगोदर जेवढा आपण साबुदाणा घेतलेला होता म्हणजे अर्धा किलो साबुदाणा घेतला होता, भांड्याने मी मोजून घेतला होता, तेवढंच पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे. कमी जास्त करायचं नाही आहे. पाणी उकळतोय तोपर्यंत आपण हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. मोकळा केला नाही तर गाठी गाठी होण्याची शक्यता असते, म्हणून चमच्याने आपला साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. आपला साबुदाणासुद्धा छान भिजलेला आहे. तुम्ही बघू शकतात 7 ते 8 तास मस्त हा साबुदाणा भिजलेला आहे. आता आपलं पाणी उकळलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मी जेवढं पाणी ठेवले होतं ते पाणी आता उकळलेलं आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि हा साबुदाणा, भिजवलेला साबुदाणा आपल्याला त्या पाण्यात टाकायचा आहे. पाणी मात्र मी सांगितल्याप्रमाणे तेवढंच ठेवायचं आहे. जास्त पाणी घेतलं तर सारण सगळं सैल होतं, म्हणून जेवढा आपण भिजत टाकलेला असतो साबुदाणा तेवढंच पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे आणि हे सगळं छान कालवून घ्यायचं आहे. आत्ता जरी सैल वाटत असलं तरी ते उद्या सकाळपर्यंत व्यवस्थित होतं. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे असं झाकण ठेवून आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला चकल्या घालायच्या आहे, तेव्हा तुम्हाला मी साबुदाणा दाखवतेय. तुम्ही बघू शकता छान असा चिकट साबुदाणा झालेला आहे. आपण सुरुवातीला भिजवून तो घेतलेलाच आहे आणि काल रात्री आपण परत त्यात उकळत्या पाण्यात हा साबुदाणा टाकलेला आहे, त्यामुळे छान मऊसूत झालेला आहे. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला 1 किलो बटाटा लागणार आहे. तर हे बटाटे मी आधी उकडून घेतलेले आहे. छान मऊ उकडून घ्यायचे आहेत, कच्चे ठेवायचे नाही आहेत आपल्याला. आणि किसणीने हे आता आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात मी मोठं परात घेतलेलं आहे आणि किसणीवर हे सगळे बटाटे मी किसून घेणार आहे. जाड किसणीने नाही, आपल्याला बारीक किसणीनेच हे बटाटे किसून घ्यायचे आहे. आता महाशिवरात्रीला आपण भगर खात नाही, म्हणून आपण बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या आवर्जून करा. हे बघा, तुम्ही बघू शकतात मी सगळा बटाटा किसून घेतलेला आहे आणि थोडंसं काही जाड उरलेलं असेल ते आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे आणि हाताने हे सगळं आपल्याला कालवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात हे सगळं छान बारीक झालेलं आहे. जाड राहिलं तर आपल्या साच्यातनं हे पडणार नाही, म्हणून सगळं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यातच आपल्याला टाकायचं आहे तिखट, मीठ, सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा जिरं घेतलेलं आहे. आता हे थोडंसं मी रंगाचं तिखटसुद्धा यात घेतलेलं आहे. तिखट फार जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर चकली खाताना ठसका लागायची शक्यता असते, म्हणून तिखट जास्त घ्यायचं नाही आहे. आता हे सगळं घेतल्यानंतर यात हा सगळा साबुदाणा आपल्याला मिक्स करायचा आहे आणि छान असं छान मऊसूत कालवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मी सगळं यात कालवलेलं आहे आणि काही थोड्याशा गाठी गुठळ्या असतील त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि हे छान एकजीव करायचं आहे. प्रथम आपल्याला हातानेच हे सगळं कालवून घ्यायचं आहे. तिखट मीठ सगळीकडे लागलं पाहिजे म्हणून छान कालवून घ्यायचं आहे. नंतर मी मॅशर घेतलेलं आहे आणि त्याने छान एकजीव करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तांब्या जरी घेतला आणि त्याने एकजीव केलं तरी काहीच हरकत नाही, पण हे सारण आपल्याला मिक्सरमधनं मात्र काढायचं नाही आहे. मी साचा घेतलेला आहे आणि त्यात आता भरून घेतलेला आहे आणि आता मी चकल्या करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात मी साच्यात हे सारण थोडं थोडं भरलेलं आहे आणि आता आपल्याला एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे आणि त्या कागदावर मी चकल्या करून घेणार आहे. तुमच्याकडे प्लास्टिकचा कागद नसेल तर तुम्ही ताटातसुद्धा करून घेतल्या तरी काहीच हरकत नाही. छान छोट्या छोट्या आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहे आणि कडक उन्हात आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. या चकल्या वाळायला साधारण 2 दिवस लागतात. कडक ऊन असेल तर 2 दिवस लागतात, पण या छान कडकडीत उन्हातच वाळवायच्या. तुम्ही बाल्कनीत वगैरे वाळवल्या आणि त्या नीट वाळल्या गेल्या नाहीत तर या चकल्या फुलत नाहीत, म्हणून कडकडीत उन्हात छान 2 दिवस ह्या चकल्या वाळवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात माझ्या ह्या चकल्या सगळ्या टाकून झालेल्या आहेत आणि मी आता ह्या चकल्या छान वाळवून घेणार आहे. ह्या चकल्या मी आता कडकडीत उन्हात 2 ते 3 दिवस वाळवून घेणार आहेत. आपल्या चकल्या बघा छान अशा कडक वाळून तयार आहेत. अजिबात ओलसरपणा नाही आहेत. ओल्या ठेवायच्या नाही आहेत. ओल्या राहिल्या तर त्या आतून कडक राहतात, चावता येत नाहीत. म्हणून या कडकडीत उन्हात आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. तेल तापत ठेवलं आहे मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, तेल कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला चकली तळायला टाकायची आहे. तुम्ही बघू शकतात मस्त आपली चकली फुललेली आहे. करायलाही सोपी आणि खायलाही उत्तम ही चकली झालेली आहे. आता ह्या सगळ्या चकल्या म्हणजे आपल्या गरजेपुरत्या चकल्या मी तळून घेणार आहेत. छान आपल्या चकल्या फुलतायत मस्त आणि मी चकल्या तळून घेते. आपल्या या बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या इतक्या हलक्या आणि कुरकुरीत होतात की अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सगळे ह्या चकल्या खाऊ शकतात. अगदी मस्त खुसखुशीत ही चकली तयार होते. आपल्याला लागणार आहे त्यासाठी अर्धा किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाटा. हे बघा, तिप्पट फुलणारी चकली आपली तयार झालेली आहे. सुंदर आपल्या चकल्या तयार होतात. फक्त पाण्याचं प्रमाण योग्य घेतलं तर ही चकली अजिबात बिघडत नाही. जेवढा साबुदाणा घेतलेला आहे तेवढंच पाणी आपण उकळायला ठेवायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर ह्या चकल्या अजिबात बिघडत नाही, मस्त फुलतात आणि चुकण्याची तर शक्यताच नाही. तुम्ही बघू शकतात ही चकली बघा किती हलकी आणि कुरकुरीत झाली. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, बघू शकतात अगदी पटकन तुटली जाते ही चकली, अजिबात त्रास होत नाही. बटाटा घातलाय, साबुदाणा घातलाय, सुंदर आपली तयार झाली आहे चकली. आपणही या चकल्या नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.